नमस्कार मैत्रिणी, कशा आहात? Rashmicha Tadka या चॅनेलवर तुमचे खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज मी काहीतरी वेगळं करून दाखवणार आहे. आपल्या आता आंब्याचा सीझन आलाय, आंब्याचा रस खातो, आंब्याच्या वड्या खातो, आंबापुरी खातो. आता आम्ही आंबा पोळी तुम्हाला दाखवणार आहे आणि ती इतकी सुंदर आहे ना, खूप छान होती. आपल्याला कधीही रस करायचा म्हटलं तरी दुधात, उकळत्या दुधात एक कप दुधात ही एक पोळी टाकली भिजत आणि मिक्सरमधनं काढली की Aamras तयार. चला मग आता वर्षभर टिकणारी आंबा पोळी आपण करून बघूया. आंबा आंबा पोळीसाठी मी हे आंबे पा पाण्यातनं स्वच्छ धुवून काढले. एक तास पाण्यात भिजत टाकले, म्हणजे त्याचा जो चीक असतो ना तो पाण्यात उतरतो. तो स्वच्छ भिज धुतला आणि चांगला पुसून घेतला. हे मी हापूस आंबे घेतले, त्यामुळे साखर घातली नाही तरी चालणार आंबा पोळीला. आणि थोडा आंबट घेतला तर साखर घालावी लागते. मी ह्यात शक्यतो साखर घालणार नाही. आता मी पहिला पल्प काढून घेते. आंबा इतका छान आहे, गोड आहे आणि पोळ्यासुद्धा आंबा पोळी छान. हे काय साल पातळ असली ना की हे छान आंबे आणि खूप गोड आंबा आहे. हे असे मी सर्व आंबे साली, सर्व आंब्याच्या साली काढून घेते आणि मग मिक्सरमधनं पल्प काढल्यावर फिरून घेऊ. असा मी आंब्याचा गर काढला, खूप छान निघाला आणि आंबा खूप गोड आहे. आता मी मिक्सरमधनं फिरून घेते. असा मिक्सरमधनं मी पल्प बारीक, खूप बारीक करून घेतला आणि आता गॅसवर ठेवून चांगलं शिजून घ्यायचं. साखर मात्र अजिबात टाकली नाही, काहीही टाकलं नाही, फक्त आंब्याचा रस आहे. रत्नागिरी हापूस होती. कधी आपल्याला रस खाऊसा वाटला की एक कप, एक ग्लासभर उकळतं दूध घ्यायचं आणि एक पोळी अर्धा तास भिजत टाकायची आणि मग गार झाल्यावर मिक्सरमधनं फिरवायचं. त्यात वाटली तर थोडी साखर, वेलचीची पूड, झाला Aamras. कधी आमरसपुरी आपण खाऊ शकतो. आणि ह्या पोळ्या झाल्या की फ्रीजमध्ये ठेवायच्या एका डब्यात. बाहेर ठेवल्या तरी चालतात, पण फ्रीजमध्ये अजून छान होतात, राहतात.
बाहेर पण राहतात असं काही नाही, पण काही दिवसांनी ओलसर जरा झाल्या कडक, फ्रीजमध्ये काहीच भीती नाही. ह्या मे महिन्याला केलं की पुढच्या मे महिन्यापर्यंत पर्यंत तुम्ही खाऊ शकता, इतकी मी गॅरंटी देते. असं अगदी चांगलं पाच दहा मिनटं शिजवून घ्यायचं. काही अशी उकळी फुटली, गॅस घालवायचा आणि आता ताटात घ्यायचा. ताट छान असं पुसून घ्यायचं, ओलसर अजिबात ठेवायचं नाही आणि ताटाला काही तूप तेल काही लावायचं नाही, नाही तर वर्षभर राहिलं तर ते वास येतो, ते निघतं दोन दिवस. आणि हे वा वा पोळी पंख्याखालीच वाळवायची, बाहेर असं कचरा येतो, त्यामुळं मी पंख्याखालीच दोन दिवस ठेवते. मोठे मोठं ताट आहे ना म्हणून तीन पाळ्या घ्यायच्या काय, आणि असं ताट फिरवाय फिरवायचं. किती सुंदर पोळी झाली. आणि आता ही पंख्याखाली ताट ठेवायचं. आता हे एक झालं, असं ठेवायचं, असंच करायचं झालं. करायला खूप सोपं आहे, वळवायचं. आता ह्या द्यायचं नाही असं काय, म्हणजे पोळी पण पूर्ण छान निघते. कलर पण बघा छान आलाय. आता ह्या रसात अशी मी सर्व ताटं करून घेते आणि पंख्याखाली ठेवणार आणि दोन दिवस वाळवायची छान. मग पोळी कशी काढायची हे मी तुम्हाला सांगते. कडा अशा काढून घ्यायच्या आणि ती ही कड हातात धरायची अशी आणि मग हळूहळू वडायची पायात धरून.
हळूहळू सोडवायची, एक एक सोडवायची. दुसरी पोळी डब्यात ठेवायची, वर्षभर राहणार अगदी अशीच. मी दरवर्षी फ्रीजमध्ये ठेवते. कधी आपल्याला Aamras करायचा झाला ताटापासून वेगळी करायची तिला आणि अशी ओढली की आपोआप सुटते. इतकी सुंदर ताटापासून वेगळी झाली आणि पातळ. कशी आता वापरा, चुरगळा काही करा, अशी नाशी राहणार आता. आणि खायला पण इतकी सुंदर लागते प्रवासात. मैत्रिणींनो, अशा तऱ्हेने आपली आंबा पोळी तयार झाली. कधीही आपण उकळत्या दुधात एक पोळी भिजत टाकायची, मिक्सरवरनं फिरवायची, रसपुरी कधीही तुम्ही खाऊ शकता. ही रस पोळी करून बघा, कमेंट करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा. नवीन असाल सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. Bye bye.